राम राम विकास भाऊ.
राम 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 राम.
राम राम.
नमस्ते या ताई, सरपंच ताई.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
कोणतं गाव तुमचं सरपंच?
भिवाडे बुद्रुक.
हा, भिवाडे.
भिवाडे बुद्रुक.
लय प्रसिद्ध गाव आहे तुमचं.
तळेरा.
अहो मी काय म्हणतो, हे तुम्ही आता कायम कामाला लावता यंदा, तुम्ही पैसे देत नाही, काय नाही, का पैसे घेतात ते?
आमच्याकडून नाही घेते, बाकीचं नाही सांगतो, आमच्याकडून नाही घेत, मागणार पण नाही.
अहो ते स्वतःची बाकी सारखं डिझेल जळाते, हे होते आणि एवढा खर्च करून कोणत्या कोणत्या गावाला कुठं दहा लाख. तुमच्या गावाला काय काम केलं?
आमच्या गावाला मी प्रत्येक वेळेस घरकुलांसाठी मला बरेचसे अडथळे येत होते किंवा गावाचे काही असे विकास कामं असेल छोटी मोठी, तिथं अडथळे आले तरी हे म- भाऊ किंवा दादा यांच्याच याच्या खाली माझी कामं पूर्ण झालेली आहेत.
माणूस चांगला आहे का नाही?
हा, विकास राऊत भाऊ.
हां, जिल्हा परिषदेला निवडून द्यायचं का नाही?
हो. द्यायचं.
मी प्रचाराला येणार आहे, घरचा डबा भरून आणणार.
या.
पण तुमचे काय पैसे घेतले कोणी?
नाही नाही, काहीच नाही.
आणि तुम्ही सरपंच म्हणजे
त्याच्या आधी म्हणजे जे पैसे घेऊन हे करणारे लोक होते ना, यांनाही ना यांच्यामुळंच मी हाणून पाडलं. यांच्या अं, यांचाच मला पाठिंबा होता.
अहो तुम्ही चौथी नापास म्हणल्यावर सातवी नापास का चौथी?
सातवी.
सातवी नापास एवढा असून तुम्ही सगळ्यांची कामं हाणून पाडताय आणि तुम्हाला काही गर्व नाही, काय नाही, अगदी मस्तपैकी सरपंच म्हटलं का असं चालतो आहे का नाही? हां, आणि झडपी तर काय विचारूच नका, तो पायावर चालतच नाही. हां, आणि आमदाराचं काय विचारूच नका, आहे का नाही? पण हा माणूस तुमच्यासाठी काम करतो. जिल्हा परिषदेला उभं राहिलं का बी यांच्या निवडणुकीला येणार, निवडून द्यायचं त्यांना. आताच लक्षात ठेवा, पैसे घ्यायचे नाहीत, मतदानाचे पैसे घ्यायचे नाहीत, त्यांचा आधीच खर्च झालेला आहे. जय श्रीराम.
बाबा दुसरा एक विषय तुम्हाला सांगतो. हे वारकरी संप्रदायाचे आमच्या भागातले महाराज आहेत, कोकाटे महाराज म्हणून नाव आहे. पण ते आमच्या तळेरांमध्ये पाचके वस्तीला राहतात. पाचके वस्ती म्हणजे तळेरांपासून वर डोंगरामध्ये आहे, पण त्या ठिकाणी सुद्धा
डोंगराच्या पोटात आहे.
पाल वाटत होते.
रस्ता नाही. पण मी मागच्या वर्षी त्या ठिकाणी शरददादा आमदार नसताना सुद्धा त्या ठिकाणी मी दहा लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला होता. पण तो रस्ता काही निम्नपर्यंत म्हणजे झालाच नाही. पण तो आपल्याला माझं स्वप्न आहे त्या गावाला त्या ठिकाणी रस्ता न्यायचा आहे. तर मी आमदार साहेबांना विनंती केली आपल्याला तो. आणि त्या ठिकाणी विशेष म्हणजे पहिल्यांदा इतिहास आमदार कोण गेला असेल तर तिथं शरददादा गेलेत.
दादा गेले.
पहिल्यांदा शरददादा गेले तिथं.
आमदार वगैरे नव्हते.
आतापर्यंत आहे ना. साहेब नमस्कार. काय नाही, मी पंचायत समिती तिथं आलो होतो. इथं आपले ओतूर गावचे प्रगतशील शेतकरी, शेतकऱ्याचे नेते आदरणीय डोंबरे बाबा या ठिकाणी आलेत. आमचे योगेशजी तोडकर तोडकर साहेब आलेत आणि गुंदळवाडी आर्वी गावचे अनेक इथं शेतकरी या ठिकाणी आलेत. त्यांचं म्हणणं असं आहे साहेब, तिथे काहीतरी ना ढापे कोणतरी नेलेत किंवा काहीतरी चोरी केली असा काहीतरी प्रश्न आहे त्यांचा. तर डापेच नाही तिथं, पाणी अडत नाही. तर त्यांचं म्हणणं बा पंचायत समितीला तुम्हाला त्यांनी आता इकडे निवेदन आणलं होतं, पण तुम्ही या ठिकाणी नाहीत, इथं कळालं तुम्ही कुठेतरी आणायला गेलेत म्हणले.
बरं, आता यांना काय आपल्याला मदत करायला लागेल म्हणजे?
धापे जर चोरीला गेले असेल तर पहिलं गुन्हा दाखल करायला लागेल सरपंच आणि ग्रामसेवक.
बरं, ओके. हां, तर माझी माझी विनंती एक अशी आहे, तुम्ही खाली जरा थोडं ग्रामसेवकला विचारलं, पंच पंचायत समितीला आहे ना ग्रामपंचायतने पत्र दिले आपल्याला,
त्यांनी पत्र दिलंय पंचायत समितीला. झेडपीला कोटेशन पाठवलं.
झेडपीला बी कोटेशन वगैरे पाठवले. काय झाले त्या शेतकऱ्यांच्या पाण्याचं आहे ना पाणीच राहत नाही, दोनदा पाणी गेलं त्यांना पाणीच राहत नाही.
दोन दोनदा पाणी गेलं.
काय झालं नेमकी त्यांनी त्यांनी ना थोडं माहिती घेऊन साहेब यांना कशी मदत होते बघा जरा थोडं.
बरं बरं ऑफिसला आलं की मी तुम्हाला फोन करतो.
हो साहेब, हो साहेब,
फ्लॉवर वगैरे पिकं जळायला लागली साहेब, फ्लावर, कोबी, ऊस सगळी पिकं जळायला लागली. आता तुम्ही याच्यामध्ये कायद्याच्या
ऑफिसला आलं की बघतो, ऑफिसला आलं की बघतो लगेच.
कायद्याच्या कक्षेमध्ये जर तुम्ही क प्रयोग करत असाल तर जेली पैसे समजायचं.
चालते साहेब, तुम्ही या, चालते या, आले बोलू आपण, या तुम्ही पण नक्की.
ओके ओके, हो चालेल, मी बोलवतो तुम्हाला.
ओके, ठीक आहे.
हा.
आता दुसरा एक विषय असा, आता हे काय आपल्याला सांगते ते बघतील, ते आपल्याला मी कळवतीलच आणि मी तातडीने तुम्हाला एवढे दोन दिवसाचा विषय सांगतो मी त्यांना.
हम्म. हम्म.
आता ते आपल्या आले तुम्हाला फोन करतील, मी थोडी माहिती घेतो, मग योगेश भाऊ तुम्हाला मी कळवतो.
हम्म. हम्म.
मी आमदार साहेबांच्या बी काना त्यांच्याही कानावर घालतो आणि त्यांनाही लगेच सांगतो बोलायला, ते बी अधिकाऱ्यांबरोबर लगेच चर्चा करतील.
आमदार साहेबांनाही सांगा. हम्म.
काळजी करू नका, तुम्हाला लवकरच्या लवकर तुमचा विषय मार्गी लागेल.
हम्म.
ओके, धन्यवाद.